नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मराठी इन्स्पायर्स इंडियावर. आज आपण एक भन्नाट विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. डोनाल्ड ट्रम्पचा जगावर नेमका काय परिणाम झाला आहे? आणि हे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला फार दूर जायची गरज नाही, फक्त भारताच्या थोडं पुढे इराणपर्यंत चला. ट्रम्प आणि इराण मॅक्झिमम प्रेशर नीती. ट्रम्प यांनी अध्यक्ष असताना इराणवर Maximum Pressure Policy लादली. तेल विक्रीवर बंदी, व्यापारावर निर्बंध, बँकिंगवर रोख. या सगळ्यांमुळे काय झालं माहीत आहे का? इराणचं चलन रियाल अक्षरशः कोसळलं. इतकं सरकारला की आपलं चलन मूल्य सुधारण्यासाठी चार शून्य हटवण्याचा कायदा पास करावा लागला. म्हणजे जर दहा हजार रुपये रियाल किंमत असलेली वस्तू असेल तर ते आता एक रियाल असे म्हणतील. चलनातून शून्य काढणे म्हणजे काय? इराणमध्ये इतकी महागाई वाढली की चलन फक्त कागदासारखं राहिलं. लोकांना रोजच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बॅगा भरून नोटा नवीन न्याव्या लागत आहे. सरकारने म्हटलं, लोकांना मानसिक दिलासा द्या, दहा हजार रियालऐवजी एक रियाल म्हणा. पण खरी समस्या आर्थिक आहे, कारण डॉलर शिवाय व्यापारच होत नाही. डॉलर इतका शक्तिशाली का? कारण जगातील साठ पर्सेंट आंतरराष्ट्रीय व्यापार डॉलरमध्ये होतो. अमेरिकेने आपल्या चलनाला वैश्विक चलन बनवलं आहे. सौदी असो, रशिया असो, चीन असो, तेल असो वा तंत्रज्ञान, सर्व काही डॉलरमध्येच विकलं जातं. इराणवर बंदी असल्याने त्यांना डॉलर मिळत नाही आणि डॉलरशिवाय ते परदेशी वस्तू विकत घेऊ शकत नाहीत. परिणाम, देशात चलनवाढ त्रेचाळीस पर्सेंटपेक्षा जास्त आहे. इराणचं आर्थिक पतन. आज इराणची जी डी पी केवळ तीनशे एक्केचाळीस अब्ज डॉलर इतकीच राहिली आहे. सौदी, यू ए ई, तुर्की या सगळ्या देशापेक्षा खूपच कमी मागे. जे देश एकेकाळी तेलावर जगावर राज्य करायचे, ते आज आपलं चलन वाचवण्यासाठी चार शून्य हटवण्याचा प्रयोग करत आहेत. ट्रम्पच्या धोरणाचा जगावर परिणाम. ट्रम्प यांनी इराणवरच नव्हे तर चीन, रशिया, अगदी युरोपपर्यंत आर्थिक दबाव वाढवला आहे. त्यामुळे जागतिक बाजारात चलनवाढ, तेलाच्या किमतीत चढउतार आणि क्रिप्टोकरन्सीसारख्या पर्यायी चलनांनी मागणी वाढली आहे. आज बिटकॉईन, क्रिप्टो पुन्हा ऑल टाईम हायवर पोहोचलेत, कारण अमेरिकेने त्यांनाही स्वीकारायला सुरुवात केली आहे. भारताची स्थिती काय आहे? आता तुम्ही विचाराल, डॉलरच्या तुलनेत रुपया इतका कमजोर का? आपण हे दोन शून्य काढू का? उत्तर आहे नाही, कारण भारताची अर्थव्यवस्था स्थिर आहे. महागाई दोन पर्सेंट ते सहा पर्सेंट दरम्यान नियंत्रित आहे. जी डी पी ग्रोथ सुमारे सहा पॉईंट पाच ते सहा पॉईंट आठ दरम्यान आहे आणि आपल्याकडे विदेशी चलनसाठा जगात चौथ्या क्रमांकावर आहे. म्हणून भारताला आपली चलनमूल्य कृ कृत्रिमरित्या बदलायची गरज नाही. आपण एका मजबूत आणि वाढत्या अर्थव्यवस्थेच्या मार्गावर आहोत. समारोप. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्पचे निर्णय फक्त अमेरिकेपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी संपूर्ण जगाच्या आर्थिक प्रवाहाला हलवून सोडलं आहे. इराणसारख्या देशाचे उदाहरण दाखवून देत राजकारण आणि अर्थकारण एकत्र आल्यावर चलन कोसळू शकतं आणि उभं राहू शकतं. मराठी इन्स्पायर इंडियावर आपण असेच विश्लेषण आणत राहू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक डॉलर बरोबर एक कधी होईल? अंदाज सांगा. पाहूया कोणाचा अंदाज बरोबर ठरतो. आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.